कृषिमंत्री बोलतायत तिथे.
काळजी करू नका, टाकते. त्याच्या नुकसानाप्रमाणे साधारणतः पाच हजारापासून सदतीस हजार साडे सदतीस हजारापर्यंत मदत मिळते
जाऊन
हेक्टरी. शंभर टक्के ज्याचं त्याचं घेतलं जाईल, अजिबात काळजी करू नका.
काल रोशनगाव मंडळामध्ये पंचनामा झाला तर तहसीलदार स्वतः शेतकऱ्यांना बोलले की ज्या ठिकाणी थोडंफार नुकसान आहे तेवढंच आम्ही पंचनामा करणार आहे.
ज्याचं खरडून गेलेलं आहे त्याचं नक्की होईल ते.
आम्ही त्यांना सांगितलं बाकीचं क्षेत्र कसं करणार? ते म्हणे शासन निर्णयानुसार त्याच्यामध्ये आम्हाला उल्लेख नाही सरसकटीचा, सरसकटीचा उल्लेख नाही म्हणे.
काय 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 सरसकट नाही करायचं आपल्याला, जिथं नुकसान झालं तेच करायचं ना आपल्याला.
हा त्याचं ओरिजिनल काढून गेलं.
हो
बरोबर आहे, नुकसान झालं तेच करणार आपण.
शेतकऱ्याचं शंभर टक्के गेलं का शेतकऱ्याला बी ऐंशी टक्के ना सत्तर टक्के ना करायला.
साहेब, शंभर टक्के नुकसान आहे साहेब.
नाही नाही, शंभर टक्के.
एक पुरणे पाच दहा टक्के.
तहसीलदाराला फोन लावा जरा.
तेव्हा सर व्हिडिओ कॉल
कलेक्टर मॅडमना पत्र काढ.
तेव्हा सर
फळबाग
तहसीलदार स्वतः काय म्हणतात बघा सर.
अण्णा फळबाग घ्या.
ऐंशी टक्के नव्वद टक्के तुला काय करायचं मला?
फळबाग घ्या. फळबागेचं शंभर टक्के नुकसान आहे, पूर्ण निगड झालेली. हा वड्या साईडचं खरडणी पण फळबाग माग राहिला ना.
ए, पहिले इथं जाऊ ना, इथं आता इथं पुरं पाणी ना.
आमच्या शेतात आमच्या शेतात वाट नाही जायला तर तिथं कसं पाहणार आहे?
तहसीलदारला फोन लावा, तहसीलदार.
तिथं आलं का तलाठी आला का कोण आलं? कोणीच नाही आलं.
एक मिनिट, एक मिनिट,
याच्यासाठी काय करणार आहे सरकार? काल आमचा जिल्हा नुकसान याच्यातून वगळून गेला, वगळून टाकला. काय दिलं आम्हाला सरकारनं? पंधरा दिवस झाले पूर्ण पाणी आहे, पाणी आहे, सगळं काहीच नाही. जनावराला खायला काही नाही. आम्ही खाणं रोज आहे आमचा नुसता.
एक मिनिट, एक दोन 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 मिनिट दोन मिनिट. हॅलो, तुम्ही ते खरडून जमिनीचं का टाकत नाही पंचनाम्यामध्ये? जे जे खरडून गेले ते खरडून टाकलं पाहिजे त्या ह्याच्यामध्ये एनडीआरएफ नियमाप्रमाणे. ते टाकून घ्या आणि ऐंशी टक्के नाही, जे जे नुकसान झाले ते सगळं सगळं नुकसान घ्या. मी तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून सांगतो, तुमच्या ह्या आता जे तालुक्यात आपण आलोय तुमच्या बदनापूरला, तिथं शेतकऱ्यांचा एक गुंठ्याचा पंचनामा राहिला तर जबाबदार तुम्ही राचाल. अजिबात कोणाचं पण ज्याचं ज्याचं नुकसान झालंय ते सगळ्याचं हे करा. खरडून जर असेल खरडून घ्या, पशुधन वाहून गेलं सगळं घ्या. कुठलाही माझा इथला शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकरी खूप आता अडचणीत आहे, त्यामुळे अजिबात कारण कुठे हे करू नका, सगळी काळजी घ्या. अजिबात आणि स्वतः जाऊन तिथं बांधावरती जाऊन आपल्या स्टाफला, कृषी विभाग तुमच्या जोडीला घ्या, सगळ्यांना स्टाफला तिथं जाऊन तिथं तिथं जाऊन हे करा. नाही नाही फिरून नाही, फिरून लोकांना मदत झाली पाहिजे, फिरून नुसतं उपयोग नाही.
सर विहिरी गेल्या हो, विहिरी बरेच
विहिरीवर ऐंशी टक्के विहिरी, ज्याचं विहीर गेले सगळं घ्या. पंचनाम्यामध्ये जे काय नुकसान झाले ते सगळं नुकसान घ्या आणि त्यामुळे त्यात हे करू नका त्यात. ठीक आहे, प्राण साहेब तुमच्याशी बोलतील, प्राण साहेब प्राण साहेब बोलतील.
फळबाग घ्यायला लावा सर. फळबागच घ्यायला सर, फळबाग
आणि सगळंच फळबागार कुठलं म्हणजे नाही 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 घेतलं जाईल, अजिबात काळजी करू नका.
फोटो बना.
काल रोशनगाव मंडळामध्ये पंचनामा झाला तर तहसीलदार स्वतः शेतकऱ्यांना बोलले की ज्या ठिकाणी थोडंफार नुकसान आहे तेवढंच आम्ही पंचनामा करणार आहे.
ज्याचं खरडून गेलेलं आहे त्याचं नक्की होईल ते.
आम्ही त्यांना सांगितलं बाकीचं क्षेत्र कसं करणार? ते म्हणे शासन निर्णयानुसार त्याच्यामध्ये आम्हाला उल्लेख नाही सरसकटीचा, सरसकटीचा उल्लेख नाही म्हणे.
काय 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 सरसकट नाही करायचं आपल्याला, जिथं नुकसान झालं तेच करायचं ना आपल्याला.
हा त्याचं ओरिजिनल काढून गेलं.
हो
बरोबर आहे, नुकसान झालं तेच करणार आपण.
शेतकऱ्याचं शंभर टक्के गेलं का शेतकऱ्याला बी ऐंशी टक्के ना सत्तर टक्के ना करायला.
साहेब, शंभर टक्के नुकसान आहे साहेब.
नाही नाही, शंभर टक्के.
एक पुरणे पाच दहा टक्के.
तहसीलदाराला फोन लावा जरा.
तेव्हा सर व्हिडिओ कॉल.
कलेक्टर मॅडमना पत्र काढ.
हे बघ सर, फळबाग भरणे मामा स्वतः काय म्हणतात बघा सर, अन्न फळबागचं घ्या, फळबाग फळबागेचं शंभर टक्के नुकसान आहे, पूर्ण निगड झालेली.
ऐंशी टक्के नव्वद टक्के तुला काय करायचं?
हा, वड्या साईडचं खरडणी पण फळबाग माग राहिला ना.
ए, पहिले इथं जाऊ ना, इथं इथं पुरं पाणी ना, सब जे शेतात जाऊ ना पहिले.
पंधरा दिवस झाले आमच्या शेतात आमच्या.
तर कृषी मंत्र्यांनी त्यावेळेलाच कलेक्टर यांना फोन लावला आणि या घडलेल्या प्रसंगावरती शेतकऱ्यांची जी मागणी आहे त्यावरती सुद्धा कलेक्टरशी भाष्य केलेलं आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. जळगाव जिल्ह्यामध्ये यावल तालुक्यातल्या सावखेडा सिम इथे असलेल्या निंबादेवी धरण शंभर टक्के भरलंय. सातपुडा पर्वतरांगांमध्ये झालेल्या पावसामुळे धरण शंभर टक्के भरलंय. तर यावल तालुक्यामध्ये सुमारे पंधरा गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. सिंचनासाठी या पाण्याचा उपयोग असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे पर्यटकांसाठी देखील निंबादेवी धरण हे आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. मात्र तुर्तास पर्यटकांसाठी निंबादेवी धरणावरती बंदी घातलेली आहे. त्यामुळे पर्यटकांसाठी हे धरण खुलं करावं अशी मागणी केली जाते, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव सध्या ही बंदी घालण्यात आली आहे. तर जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा तालुक्यामध्ये तामसवाडी येथे बोरी धरणाचे सगळे चौदा दरवाजे उघडण्यात आले. धरणातनं बारा हजार सहाशे बेचाळीस क्युसेक इतका पाण्याचा बोरी नदी पात्रात विसर्ग होतोय. तर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे पाण्याची आवक वाढली आहे. धरणाचे सगळे दरवाजे उघडण्यात आले. बोरी धरणाचे आपण बघतोय दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस जोरदार झालेला आहे आणि त्यानंतर ही परिस्थिती बघतोय.
किती लिटर आहे? एक एक
नाही नाही पंधरा पंधरा.
आणि काहीच आहे का?
अजित पवार सध्या दूध उत्पादकांशी संवाद साधतायत. सोलापुरात आहेत, करमाळ्यातनं पाहणी करतायत.
नाव काय? कोण ते? अच्छा, बरोबर बरोबर.
बरोबर.
तुझ्याकडं किती मशीन? पण मग बोटीने वगैरे पण आणण्याचा प्रयत्न. किती दिवस बंद आहे?
सहा दिवस झाले.
सहा दिवस झाले पाणी आहे.
चिखल बी हा गावाकडे चिखल आहे.
गावाचं नाव दिलं
त्या मंदिरासारखंच गाव आहे.
शिरंदेकरी.
हा.
तर आपण तो चांगला ब्रिज करतो, परत रस्ता झाला.
रस्ता पण नाही ना मंदिरापासून.
पहिल्यांदा ब्रिज तर घेतो, मग आता काय काय चालू. पण मग आता
तर स्वतः अजित पवार हे बांधावरती जाऊन पाहणी करतायत. यावेळेला त्यांनी दूध उत्पादकांशी संवाद साधला. या ठिकाणी दूध सहा दिवस झाले बंद आहे, कारण चिखल आहे संपूर्ण गावामध्ये, अशा स्वरूपाची माहिती स्थानिक शेतकरी देत होते.
सर्व्हिस रोड काढावा लागेल. हा,
नाही नाही कुठलं कुठलं गाव? अरे आता तुम्ही काय सांगितलं परांड्या.
माध्यमांची मोठी गर्दी आहे या ठिकाणी आणि अजित पवार पाहणीसाठी आलेले आहेत, मात्र ट्रॅक्टर नसल्यानं आतपर्यंत जाऊ शकत नाहीयेत अशी ही खंत त्यांनी बोलून दाखवली आहे.